नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मते वाढवण्याचा संकल्प, भाजपा प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. हिनाताई गावित यांना लोकसभा उमेदवारीतून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार, बैठकीत मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचं मत. Dhule शहरातील सुवर्णकार भवन मागील प्रलंबित गटार कामामुळे नागरिक हैराण, महानगरपालिका प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. दहा एप्रिल रोजी संभ्रम वेब सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला, खानदेशपुत्र कुणाल वारुडे यांची माहिती. नगर परिषद पिंपळनेर समोरील अतिक्रमण हटवण्यास आठ दिवसांचा पुन्हा अल्टिमेट. Dhule लोकसभा मतदारसंघात ईव्हीएम मशीन हाताळण्यासंदर्भात धुळ्यात प्रांत अधिकारी जाधव यांचं मार्गदर्शन. पाणी हेच जीवन, सुनील चौधरी यांचं प्रतिपादन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने चारशे पारचा नारा दिला आहे. तसेच प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारांना प्रत्येक बूथवर गेल्या वेळेस निवडणुकीपेक्षा तीनशे सत्तर मते वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाचे मताधिक्य वाढवण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भाजपाच्या सहा दिवसीय बूथ विजय अभियानांतर्गत Dhule शहरात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार परिषदेसाठी Dhule लोकसभा क्षेत्र प्रमुख राजवर्धन कदमबांडे, Dhule शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, प्रदेश प्रवक्ते गोविंद बोरसे, यशवंत येवलेकर, श्यामसुंदर पाटील, जीवन शेंडगे, जितेंद्र बम, आकाश परदेशी आदी उपस्थित होते. यावेळी माहिती देताना श्री पेशकर म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर तीन एप्रिलपासून सहा दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येत आहे.
पण या अभियानांतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचवण्याचं लक्ष्य असून प्रत्येक बूथवर या सहा दिवसात विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहे. यात घरोघरी पत्रके पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणे, प्रत्येक घर व वाहनांवर स्टिकर्स लावणे, लाभार्थ्यांशी नियमित संपर्कात राहणे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणे आदी उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती श्री पेशकर यांनी यावेळेस दिली.
पोचावं, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आणि सर्वच कार्यकर्त्यांपर्यंत पोचावं, हा ह्या संवादाचा उद्देश आहे. माझी अपेक्षा आणि विनंती आपल्याला आहे की हे जे काही बूथ विजय अभियानचं पत्रक आणि त्याची प्रेस नोट आपल्याला देण्यात येईलच, त्याचं माहिती मी आपल्याला सांगतोय. ही माहिती आपल्यामार्फत नेहमीच आपण जे भारतीय जनता पार्टीला मदत करायला आलेला आहात तशाच प्रकारची मदत जनतेपर्यंत नेण्यासाठी याही पुढे होईल याची मला खात्रीच आहे. या अभियानामध्ये आमचे सर्व बूथ कार्यकर्ते, वन बूथ आणि त्याला जोडलेले ट्वेंटी फाईव्ह यूथ अशा प्रकारची बूथ रचना सगळी संपन्न झालेली आहे आणि प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं वाढवायचं काम आता ह्या पुढच्या काळामध्ये होणार आहे. मग तीनशे सत्तर मतं वाढवायची तर तीनशे सत्तर मतं कसं वाढतील? तर तीनशे सत्तर मत अशा कारणाने वाढतील की प्रत्येक लाभार्थीचा संपर्क, लाभार्थी बरोबरच ज्यांनी भाजपला दोन हजार एकोणावीस किंवा चौदाला मत दिलेलं नाही अशा कुटुंबांना, अशा नागरिकांना सुद्धा भेटायचं, त्यांना विनंती करायची, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करायचा आणि मोदीजींच्या दहा वर्षातल्या कार्याची माहिती देऊन त्या ठिकाणी मतदान कसं वाढेल आणि दुसरा उद्देश एकंदरीतच मतदानाची टक्केवारी वाढवणं हा उद्देश आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावर भारतीय जनता पार्टीचा ध्वज लागेल हाही एक महत्त्वाचा कार्यक्रम यामध्ये आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक घरी संपर्क करताना मोदीजींचा नमस्कार आणि मोदीजींचा नमस्कार हा प्रत्येक कुटुंबाला जाऊन सांगणे हे त्यातलं खूप महत्त्वाचा विषय आहे, जो संवाद साधताना कामाला, कारण जनतेला हे मोदीजींना मत द्यायचं आहे पण अहो आमच्याकडे कोणी आलंच नाही असं नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे आमचं काम आहे कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणून की आम्ही जाऊन विनंती करणार आहोत, मोदीजींना मतदान करा, डॉक्टर सुभाष भामरे यांना परत तिसऱ्यांदा उमेदवारी आणि त्यांच्या एकंदरीतच कार्यकौशल्यावर शिक्कामोर्तब पार्टीने केलंय, ते शिक्कामोर्तब तिसऱ्यांदा जनतेने करावं ही अपेक्षा घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
नंदुरबार येथील राजे शिवाजी विद्यालय सभागृहात अनुदानित आदिवासी आश्रमशाळा संस्था चालक संघटना व नामांकित शाळांच्या संस्था चालकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. ही बैठक जिल्ह्याच्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळा संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष पोपटराव सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती. या आयोजित बैठकीत हिनाताई गावित यांना लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीतून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या बैठकीला मंत्री विजयकुमार गावित, संघटनेचे अध्यक्ष पोपटराव सोनवणे, डॉक्टर तुषार रंधे, ॲडव्होकेट संभाजीराव पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी संस्था चालक संघटना सरचिटणीस युवराज टाटिया, कांतीलाल टाटिया, डॉक्टर शशिकांत वाणी, डॉक्टर तुषार रंधे, संजय जाधव, नागेश पाडवी आदी उपस्थित होते.
डिपार्टमेंटच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे ते करण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला निश्चितच माझा आणि माझ्या मागच्या मंत्र्याचा बी अनुभव तुम्हाला आला असेल की कशा पद्धतीने काम झालं किंवा कशा पद्धतीने होत होतं, त्याचाही अनुभव आलेला आहे. आणि असं मागच्या मंत्र्याचा माझा याचीच तुलना करून आज त्या बैठकीच्या निमित्तानं तोच विषय आहे की आपल्याला ही तुलना करता आली पाहिजे. आणि तुम्ही संस्था चालक असल्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, वर्षानुवर्ष तुम्ही संस्था चालवताय आणि त्याचा अनुभव निश्चित दांडगा आहे तुम्हाला. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आपण विचार करून आपल्याला या ठिकाणी.
Dhule शहरातील गल्ली नंबर चार व पाच मधील सुवर्णकार भवन मागील बोळीत प्रलंबित गटार कामांमुळे हा मार्ग वाहनधारकांसह पायी चालणाऱ्यांना देखील धोकेदायक ठरत आहे. सदर गटारींचं प्रलंबित काम त्वरित पूर्ण करण्यात यावं अशी मागणी स्थानिक रहिवासी करतायत. शहरातील गल्ली नंबर चार व पाच मधील सुवर्णकार भवन मागील रस्त्याच्या किनारी गटारींचं खोदकाम सुरू आहे. मात्र आठवडे उलटून गेले तरी गटारींचं काम प्रलंबितच आहे. खोदकाम केल्यामुळे रस्त्याच्या मध्यभागी मातीचा ढिगारा असल्याने वाहनधारक काय पादचाऱ्यांना देखील मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रलंबित कामांमुळे गटारीत दुर्गंधीयुक्त पाणी व घाणीचं साम्राज्य साचल्याने याचा परिणाम स्थानिक रहिवाशांच्या आरोग्यावर होत आहे. सदर गटारींचं काम त्वरित पूर्ण करण्यात यावं अशी मागणी स्थानिक रहिवासी नाना शिंपी, शिरीष जगदेव, आनंद सोनार, अरुण सोनार, महेश शेंडे, निलेश सोनार, जितू तनेजा, रेखाताई सोनार आदींनी केली आहे.
तर आम्ही गुरु नानक मंडपालय गल्ली नंबर चौथी आणि पाचवी गल्लीची ही बोर्ड आहे. बालाजी मंदिर आणि गोल्डन शॉपची बोर्ड आहे. आज सहा दिवस झाले, सहा दिवस झाले गल्लीचं काम चालू आहे. गल्ली पूर्ण चोकअप आहे, नागरिकांना त्रास आहे, काही घंटागाडी येत नाही, डास मच्छर वगैरे लई होत आहेत. गल्लीचं पूर्ण नुकसान करून टाकलंय. कोण सांगेल गल्लीचं काम? जेव्हा खणत होते तेव्हा सांगत होते की आम्ही यांना लगेला गोष्ट. आज सातवा दिवस झाले. चल गिरीश.
तर दोन तीन गाड्या स्लिप पण झाल्या आणि पारोडा रोडला जोडणारा बोर्ड आहे म्हणून बऱ्याच गाड्या ये जा करत राहतात आणि हा महत्त्वाचा रस्ता आहे पारोडा रोड आणि इथून बाजारमध्ये शॉर्टकट जाणारे पण आहेत आणि इथं राहणारे सुद्धा लोक आहेत, फक्त व्यापारी नाही राहणारे पण लोक आहेत ना, त्यांना इथं खूप त्रास होतोय. मच्छर, डास आणि येण्या जाण्यामुळे इथं दोन तीन गाड्या पडल्या आणि इथं गायसुद्धा बसून जाते म्हणून त्रास होतोय. तर लवकरात लवकर याचं काम करावं अशी सगळ्यांची एक विनंती.
गाडी पण येत नाही का का नाही लोकांना व- व- वापरायला त्रास होतो. ये येणे जाणं बंद झालं लोकांचं. कुठल्याही प्रकारची गाडी येत नाही किंवा लोक येतात तर गटर काढणारे बी येत नाही लवकर. काढली तर ते उचलल्या जात नाही. डासांपासून मच्छरपासून जरा त्रास आहे. लहान लहान पोरं असतात इथे. मग ज्येष्ठ नागरिक लोक आहेत त्यांनाही त्रास होतो.
बाळांना सकाळी शाळा लागते.
सर नमस्कार सर, कारण की पूर्ण रोड चोकअप झालेला आहे, गटरी पण पूर्ण पॅक झालेल्या आहे, घंटागाडीवाले परस्पर चालले जात आहे.
एक हां.
कचऱ्याचा टो ते डस्टबिन घेऊन काय रोडापर्यंत जायचं का आम्ही लेडीजनी? थोडंसं नगरपालिकेवाल्यांनी बघितलं पाहिजे. आणि गटर साफ करायला पण येत नाही आणि गटरीचं पण अर्धच काम चालू केलेलं आहे. एवढं प्लीज लक्ष द्या, सात आठ दिवस झालेले.
ते चौथी आणि पाचवी गल्लीची जी बोर्ड आहे त्याच्यामध्ये गंदगीचं एवढं साम्राज्य सं म्हणजे येऊन गेलेलं आहे की त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतोय. आणि आता जे गटारीचे सात आठ दिवस होऊन जे काम चालू आहे तर म्हातारे लोक आणि रिक्षावाल्यांची रिक्षा येत नाही, बालबच्चांना घेऊन जाऊ शकत नाही बुवा रिक्षावाला. तर कमीत कमी तुम्ही एवढी सुविधा करा की उचलून रस्ता थोडी मोकळा करा, गटारीचं काम तुम्ही केव्हा बी सुरुवात करा. हे तुमच्याकडे आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे हे बी सांगू शकतो मी, परंतु रस्ता तरी मोकळा करा की जाणाऱ्यांना त्रास होणार नाही बुवा. आणि तुम्हाला एक पाय पडून विनंती आहे सर, कारण की आम्ही केव्हा पडून जाऊ आणि केव्हा याचा भरोसा नाही. म्हातारे लोक येतात जाता, घंटा गाडी येत नाही, काही येत नाही. आम्ही पारोळा रोडला तिथं जातोय भारत एजन्सी जवळ टाकायला, का बरं ते बिचारे सांगताय ना रस्ता नाही बुवा, आम्ही गाडी कसं काय आणू, आम्ही टन नाही मारू शकत, घंटा गाडीच्या टन बसू शकत नाही.
हा. कचरा.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखद सुखद घटना घडत असतात, पण काही वेळा त्याच घटना आपल्या आयुष्याला वेगळी कलाटणी देऊन जातात. यात वेगळाच भ्रम आपल्या आयुष्यात निर्माण होतो. असाच भ्रम या पार्श्वभूमीवर येत्या सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संभ्रम नावाची वेब सिरीज प्रदर्शित होत आहे. ही वेब सिरीज प्रेक्षकांनी नक्कीच पाहावी असं आवाहन खानदेशपुत्र कुणाल भीमराव वारुडे यांनी केलंय. सुनील गवळी, सहसंपादक.
नमस्कार, मी कुणाल भीमराव वारुडे.
लवकरच तुमच्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम देणार आहे आणि तुम्ही इतक्या दिवसांपासून जी काही प्रतीक्षा करत होते संभ्रम वेब सिरीज बद्दल, तर लवकरच आता तुम्हाला ती एम एक्स प्लेअरवर बघायला मिळणार आहे. येत्या दहा एप्रिलला माझी मी ज्याच्यामध्ये भूमिका बजावली संभ्रम वेब सिरीज ही तुम्हाला दहा एप्रिलला लवकरच बघायला भेटणार आहे. तरी तुम्ही आणि तुमच्या परिवार आणि तुमच्या मित्र परिवारांना लवकरात लवकर तुम्ही सगळ्यांना सांगा की संभ्रम वेब सिरीज बघा, ही नम्र विनंती. धन्यवाद.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नाकाबंदीसह विविध माध्यमातून वाहनांची तपासणी सुरू आहे. बुधवारी रात्री जिल्हाभरात नाकाबंदी करण्यात आली. त्यात सहाशे पंच्याऐंशी वाहनांची तपासणी करत मोटार वाहन कायद्यान्वये शेहेचाळीस केसेस दाखल करत तीस हजार आठशे रुपये दंड वसूल करण्यात आला. तर दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चौदा जणांवर ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस करण्यात आल्या. साक्री तालुक्यातील पिंपळनेर नगर परिषदेसमोर व बस स्टँड परिसरातील अतिक्रमणधारकांना यापूर्वी तेरा मार्च, बावीस मार्च, अठ्ठावीस मार्च रोजी तीन वेळा नोटिसा देऊन अतिक्रमण हटवण्यास सांगितलं होतं, पण त्याकडे अतिक्रमणधारकांनी साफ दुर्लक्ष केलं. शेवटी दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आठ दिवसात अतिक्रमण काढून घेण्याचे लेखी आश्वासन अतिक्रमणधारकांनी दिल्यानंतर कारवाई स्थगित करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पिंपळनेर नगर परिषदेसमोरील अतिक्रमित व्यापारी गाळे काढून घ्यावे अशा वारंवार सूचना देऊन ते अतिक्रमण काढले नाही. अतिक्रमणधारकास पिंपळनेर नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनचे A P I Sachin Kapadnis, P S I Bhushan Shewale व पोलीस कर्मचारी वृंद यांसह अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. त्यासाठीची यंत्रणा जेसीबी ट्रॅक्टर आणले असता अतिक्रमणधारकांनी आठ ते पंधरा दिवसाची मुदत मागितली. मात्र व्यापारी गाळेधारकांमध्ये एक वाक्यता दिसून न आल्यामुळे कारवाईत सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सुदामती गांगुर्डे, उपसरपंच विजय गांगुर्डे यांनी प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांची भेट घेऊन आठ दिवसांची मुदत मागितली. लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. यासाठी शाळांना सुट्टीसह काही शाळेंच्या वेळेत बदल करीत निवडणुकीसाठी कर्मचाऱ्यांना आज प्रशिक्षण देण्यात आलं. न्यू सिटी हायस्कूलमध्ये व्ही व्ही पॅटचे प्रशिक्षण देण्यात आले. Dhule लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी प्रशासनाकडून जोरदार तयारी केली जात आहे. दोन Dhule लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पाचव्या टप्प्यात होणार असून दिनांक वीस मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी नियुक्त मतदान केंद्र अधिकारी, केंद्र प्रमुख व इतर कर्मचाऱ्यांसाठी आज सकाळी प्रशिक्षण घेण्यात आलं. निवडणुकीचं शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं.
पद्धतीने घ्यायचं असतं. एवढं जबरदस्त प्रशिक्षण आपण आज आपण घेणार आहे. फक्त अपेक्षित काय आहे, तुम्ही सर्वांनी ते मनापासून करता. आज आपण इथे आता थेरॉटिकल प्रशिक्षण घेणार, म्हणजे तुम्हाला थेरी समजून सांगितली जाणार की तुम्हाला मतदान केंद्रावर काय काय करायचं काय नाही. हा झाला फिफ्टी पर्सेंट पार्ट. त्याचबरोबर मतदान केंद्राचा जो महत्वाचा पार्ट आहे तो म्हणजे ईव्हीएम, ज्याचं तुम्हाला हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं जाणार. प्रत्येक गोष्ट स्वतः हाताळा. या सगळ्या गोष्टी आम्ही करून आलो. आमचं औरंगाबादला आठ दिवस प्रशिक्षण होतं. किती? आठ दिवस सलग. सकाळी सहाला उठायचं, संध्याकाळी साधारणतः सहा साडेसहा सात पर्यंत शंका वाढत गेला तर आठ साडेआठ पर्यंत प्रशिक्षण चालायचं. जेवण खावण झालं की नंतर रात्र दोन वाजेपर्यंत आम्ही अभ्यास करत बसायचो परीक्षेचा, कारण जी आमची शेवटची झालेली होती. पुन्हा सकाळी चारला उठ, सहाला उठायचं आणि आपलं काम करायचं. तर थोडक्यात काय की आठ दिवस प्रशिक्षण आम्ही घेतलं आणि ते मनापासून घेतलं आणि मनापासून घेतलं म्हणून हा जो चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स आहे की मी एवढं साडेचारशे पाचशे लोकांचं ट्रेनिंग घेतो, हा कॉन्फिडन्स काय की ते प्रॉपर प्रशिक्षण मी घेऊन आलोय. आणि हाच कॉन्फिडन्स तुमचा जर बिल्टअप व्हायचा असेल तर तुमचं पहिली जबाबदारी काय असते तर तुमचं प्रशिक्षण घेणं.
Dhule शहरातील आर टी ओ कार्यालयात तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील चौधरी यांनी पानपोईची उभारणी केली असून आज या पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. माणसाला त्यांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी पाण्याची गरज भासते. पाणी हे आपल्याला पावसामुळे मिळते आणि ते जलस्रोताच्या माध्यमातून पाणी मानवाला मिळते. पण आजचे चित्र पाहिले तर हे जलस्रोत कोरडे पडताना दिसत आहे. त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणावर टंचाई भासत आहे. दैनंदिन जीवनात पाण्याला मोलाचं महत्त्व आहे. पृथ्वी तलावावर अस्तित्वात असणारी सजीव सृष्टी ही पाण्यामुळेच अस्तित्वात आहे. मानवी जीवनाचा जगण्याचा आधार हे पाणी आहे. सध्या दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे नागरिक पाण्याची तहान भागवण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा शोध घेताना दिसतात. नागरिकांची ही परिस्थिती लक्षात घेता व उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर आर टी ओ कार्यालय Dhule येथील तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील चौधरी यांनी पानपोई सुरू केली आहे. या पानपोईचं आज उद्घाटन करण्यात आलं. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मते वाढवण्याचा संकल्प, भाजपा प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. हिनाताई गावित यांना लोकसभा उमेदवारीतून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार, बैठकीत मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचं मत. Dhule शहरातील सुवर्णकार भवन मागील प्रलंबित गटार कामामुळे नागरिक हैराण, महानगरपालिका प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. दहा एप्रिल रोजी संभ्रम वेब सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला, खानदेशपुत्र कुणाल वारुडे यांची माहिती. नगर परिषद पिंपळनेर समोरील अतिक्रमण हटवण्यास आठ दिवसांचा पुन्हा अल्टिमेट. Dhule लोकसभा मतदारसंघात ईव्हीएम मशीन हाताळण्यासंदर्भात धुळ्यात प्रांत अधिकारी जाधव यांचं मार्गदर्शन.
पाणी हे जीवन, सुनील चौधरी यांचं प्रतिपादन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.